maharashtra राज्याची स्थापना झाल्यानंतर एक मे एकोणावीसशे साठपासून आजपर्यंत महाराष्ट्राला एकूण वीस मुख्यमंत्री लाभले आहेत. पाहूया महाराष्ट्राच्या इतिहासातील मुख्यमंत्री आणि त्यांचा कालावधी. महाराष्ट्राला पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण हे लाभले. त्यांचा कार्यकाल एक मे एकोणावीसशे साठ ते एकोणावीस नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट असा आहे. यशवंतराव चव्हाण हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून कराड मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी दोन वर्षे दोनशे तीन दिवस मुख्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला. दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार हे आहेत. त्यांचा कार्यकाळ वीस नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणावीसशे त्रेसष्ट असा आहे. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून सावळी मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी एक वर्ष चार दिवस राज्याचा कारभार सांभाळला. तिसरे मुख्यमंत्री म्हणून पी के सावंत यांनी काम पाहिले. त्यांचा कार्यकाल पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे त्रेसष्ट ते चार डिसेंबर एकोणावीसशे त्रेसष्ट असा आहे. सावंत हे देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून चिपळूण मतदारसंघातून निवडून आले होते. ते केवळ दहा दिवस मुख्यमंत्रीपदी होते. महाराष्ट्राला चौथे मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक हे लाभले. त्यांचा कार्यकाळ पाच डिसेंबर एकोणावीसशे त्रेसष्ट ते एकवीस फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याहत्तर असा आहे. नाईक यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून पुसद मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांनी तब्बल अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस मुख्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला. पाचवे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण हे आहेत. त्यांचा कार्यकाळ एकवीस फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याहत्तर ते सोळा एप्रिल एकोणावीसशे सत्याहत्तर असा आहे. शंकरराव चव्हाण हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून भोकर मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी दोन वर्ष पंच्याऐंशी दिवस मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली आहे. सहावे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे आहेत. त्यांचा कार्यकाळ सतरा एप्रिल एकोणावीसशे सत्याहत्तर ते अठरा जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर असा आहे. ते इंडियन नॅशनल काँग्रेस युनायटेडकडून सुरुवातीस एम एल सी व नंतर सांगली मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यांनी एक वर्ष बासष्ट दिवस मुख्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला. सातवे मुख्यमंत्री शरद पवार हे आहेत. त्यांचा कार्यकाळ अठरा जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशी असा आहे. शरद पवार यांनी इंडियन काँग्रेस सोशालिस्ट म्हणजेच एस काँग्रेसकडून बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांनी एक वर्ष दोनशे चौदा दिवस कारभार सांभाळला. त्यानंतर सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशी ते आठ जून एकोणावीसशे ऐंशी या काळामध्ये महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती. महाराष्ट्राला आठवे मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले हे लाभले. त्यांचा कार्यकाळ नऊ जून एकोणावीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी असा आहे. अंतुले यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून श्रीवर्धन मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी एक वर्ष दोनशे सव्वीस दिवस मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहिलं.
नववे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले हे आहेत. त्यांचा कार्यकाळ एकवीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी ते सहा मार्च एकोणावीसशे त्र्याऐंशी असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून नेहरू नगर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी एक वर्ष बारा दिवस मुख्यमंत्री पदाचं कामकाज सांभाळलंय. दहावे मुख्यमंत्री म्हणून शिवाजीराव निलंगेकर यांनी काम पाहिलं. त्यांचा कार्यकाळ तीन जून एकोणावीसशे पंच्याऐंशी ते बारा मार्च एकोणावीसशे शहाऐंशी असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निलंगा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी फक्त दोनशे ब्याऐंशी दिवस मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळला. त्यानंतर शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ बारा मार्च एकोणावीसशे शहाऐंशी ते सव्वीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी असा आहे. या कालावधीत ते एम एल सी होते. त्यांनी दोन वर्षे एकशे सहा दिवस कारभार सांभाळला. त्यानंतर पुन्हा शरद पवार मुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ सव्वीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते पंचवीस जून एकोणावीसशे एक्क्याण्णव असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून बारामती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. यावेळी त्यांनी दोन वर्षे तीनशे चौसष्ट दिवस कार्यभार सांभाळला. त्यानंतर अकरावे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक हे झाले. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जून एकोणावीसशे एक्क्याण्णव ते सहा मार्च एकोणावीसशे त्र्याण्णव असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून पुसद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी एक वर्ष दोनशे चौपन्न दिवस मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळला. त्यानंतर पुन्हा शरद पवार हे मुख्यमंत्री झाले. त्यांचा यावेळेचा कार्यकाळ सहा मार्च एकोणावीसशे त्र्याण्णव ते चौदा मार्च एकोणावीसशे पंच्याण्णव असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून बारामती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी दोन वर्षे आठ दिवस मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळला. महाराष्ट्राला बारावे मुख्यमंत्री मनोहर जोशी हे लाभले. त्यांचा कार्यकाळ चौदा मार्च एकोणावीसशे पंच्याण्णव ते एक फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णव असा आहे. त्यांनी शिवसेनेकडून दादर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी तीन वर्षे तीनशे चोवीस दिवस राज्याचा कारभार सांभाळला. महाराष्ट्राचे तेरावे मुख्यमंत्री नारायण राणे हे आहेत. त्यांचा कार्यकाळ एक फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णव ते अठरा ऑक्टोबर एकोणावीसशे नव्याण्णव असा आहे. त्यांनी शिवसेनेकडून मालवण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ते दोनशे एकोणसाठ दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. चौदावे मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे आहेत. त्यांचा कार्यकाळ अठरा ऑक्टोबर एकोणावीसशे नव्याण्णव ते अठरा जानेवारी दोन हजार तीन असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून लातूर शहर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ते तीन वर्षे ब्याण्णव दिवस मुख्यमंत्री होते. त्यानंतर पंधरावे मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे हे आहेत. त्यांचा कार्यकाळ अठरा जानेवारी दोन हजार तीन ते एक नोव्हेंबर दोन हजार चार असा आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर दक्षिण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ते एक वर्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस मुख्यमंत्री होते.
त्यानंतर पुन्हा विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ एक नोव्हेंबर दोन हजार चार ते आठ डिसेंबर दोन हजार आठ असा आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून त्यांनी लातूर शहर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. यावेळेस ते चार वर्षे सदतीस दिवस मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राला सोळावे मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे लाभले. त्यांचा कार्यकाळ आठ डिसेंबर दोन हजार आठ ते अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा असा आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून भोकर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ते एक वर्ष तीनशे अडोतीस दिवस मुख्यमंत्री होते. त्यानंतर सतरावे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे होते. त्यांचा कार्यकाळ अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा असा आहे. ते या काळात काँग्रेसकडून एम एल सी होते. त्यांनी तीन वर्ष तीनशे एकवीस दिवस कारभार पाहिला आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा ते तीस ऑक्टोबर दोन हजार चौदा या काळामध्ये बत्तीस दिवस राष्ट्रपती राजवट लागू राहिली. महाराष्ट्राचे अठरावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी काम पाहिलं. त्यांचा कार्यकाळ एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस असा आहे. ते भारतीय जनता पार्टीकडून नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी पाच वर्षे बारा दिवस राज्यकारभार पाहिला. त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट लागू झाली. या राष्ट्रपती राजवटीचा कालावधी बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस अशी एकूण अकरा दिवस राज्यात राष्ट्रपती राजवट होती. त्यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस असा एकूण पाच दिवसाचा कार्यकाळ ठरला. त्यानंतर महाराष्ट्राचे एकोणीसावे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी काम पाहिलं. त्यांचा कार्यकाळ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते तीस जून दोन हजार बावीस असा आहे. ते शिवसेनेकडून एम एल सी होते. त्यांनी दोन वर्ष दोनशे चौदा दिवस राज्याचा कारभार पाहिला. व सध्या महाराष्ट्राच्या विसाव्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हे कार्यरत आहेत. त्यांनी तीस जून दोन हजार बावीस रोजी शपथ ग्रहण केली आहे. शिवसेनेकडून कोपरी पाचपाखळी मतदारसंघातून ते विजयी झालेले आहेत.